जातीय तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट सोशल मीडियावर पसरू नये असे प्रशासनाने आवाहन केल्यानंतर देखील एकाने अन्न पुरवठा ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या विरोधात आक्षेपार्ह मेसेज व्हायरल केल्याप्रकरणी क्राईम ब्रँच युनिट एकने कारवाई केली आहे. दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस रोजी अन्न व पुरवठा ग्राहक सुरक्षा मंत्री छगन भुजबळ यांच्या विरोधात आक्षेपार्ह पोस्ट टाकल्याप्रकरणी अंबड पोलीस ठाणे येथे अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याच अनुषंगाने nashik police आयुक्त संदीप कर्णिक यांनी सूचना व मार्गदर्शन केले होते. त्याच अनुषंगाने पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप पिटके यांनी मार्गदर्शन केले. गुन्हे शाखा युनिट एक चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधु कडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्यातील संशयित इसमाची गोपनीय माहिती व तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध घेतला असता आष्टी जिल्हा बीड येथे असल्याचे निष्पन्न झाले. त्याच अनुषंगाने गुन्हे शाखा युनिटच्या पोलिसांनी बीड येथे जाऊन आरोपीचा शोध घेतला असता तो नगर आष्टी येथे मिळून आला. त्याची विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव रवींद्र यशवंत धनक, राहणार साई श्रद्धा कॉलनी, पाथर्डी फाटा, nashik असे सांगितले. त्याला गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यास ताब्यात घेऊन कारवाई कामी अंबड पोलीस ठाणे येथे देण्यात आले आहे. आरोपीस न्यायालयात हजर केले असता तीन दहा दोन हजार चोवीस पोलीस कोठडी देण्यात आली आहे. Lokshastranews साठी बंटी आडाव, nashik.